भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
नमस्कार, मी आनंद दिगंबर कोलारकर, प्रभाग क्रमांक सात अ मधून उभा आहे. प्राध्यापक उत्तरादिदी बर्डे, श्रद्धाताई किरण पवार आणि नानासाहेब काळे असा आम्ही चारही उमेदवार आज आमची आज भव्य अशी पदयात्रा आमची निघणार आहे. प्रभाग क्रमांक सात परिसरात पत्रा तालीम परिसरातून सुरुवात होऊन सळे मारुती, कैकाडे गल्ली, मसले गल्ली, बाबा कादरी मस्जिद, मंगळवार तालीम ह्या परिसरातून आम्ही आज पदयात्रा सुरुवात करत करत आहोत ह्या मार्गे.
आनंदाने सांगितल्याप्रमाणे आमचं जे पॅनल आहे ते नानासाहेब काळे, श्रद्धा किरण पवार, मी स्वतः प्राध्यापक उत्तरा बर्डे बसुटे आणि आनंद कोलारकर. तर आम्ही आज प्रभाग सातमधनं आमची काल जसं आमचे लाडके मुख्यमंत्री सोलापुरात आले होते देवेंद्रजी फडणवीस, त्यांनी विजय संकल्प सभा घेतली होती. तर त्याच धर्तीवर ही जी आमची आजची रॅली आहे ती विजय संकल्प रॅली आहे. आम्ही प्रत्येक मतदारांपर्यंत जाऊन घरोघरी प्रत्येक घरोघरी जाऊन आमचा प्रचार करतोय आणि त्यांचे आशीर्वाद घेतोय आणि आता ही आम्ही विजय संकल्प रॅली आजची काढणार.
पवार, प्रभाग क्रमांक सात बची उमेदवार असून आज नानासाहेब काळे, मी श्रद्धा किरण पवार, प्राचार्य उत्तराताई बर्डे, आनंददादा कोलारकर असे आम्ही पॅनल टू पॅनल होम प्रचार करून आता आज आमची भव्य रॅली पत्रा तालीम या वरच्या भागात निघाली आहे आणि भरपूर असा प्रतिसाद आम्हाला लोकांचा मिळत आहे.
प्रभाग सात ड मधून निवडणूक लढत आहे आणि आमच्या पॅनल भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना निवडून द्यावं ही विनंती करतो आणि जास्तीत जास्त म्हणजे कार्यकर्ता उत्साह आहे, त्याच्यामुळे आम्हाला आम्हाला विजयाची खात्री आहे.
आज प्रभाग क्रमांक सात इथे पत्रा तालीम इथून आपल्या भारतीय जनता पार्टीचे पदयात्रा निघणार आहे. या पदयात्रेमध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पद्माकर नाना काळे, उत्तराताई बर्डे, श्रद्धाताई पवार आणि त्याचप्रमाणे आनंद कोलारकर हे चार उमेदवारांची यात्रा पदयात्रा निघणार आहे. यानिमित्त आपल्या सोलापूर शहरातून व प्रभागातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. तरी मी तरी देखील जनतेला विनंती करतो की आपण सर्वांनी आपला पाठिंबा तरी आज जाहीर केलेला आहे, कारण आता पदयात्रा होम दोन चालत असताना आमच्या उमेदवारांना जो प्रतिसाद मिळाला आहे त्यामध्ये जे मतदार आहेत त्यांनी स्वतःहून आम्हाला सांगितले की आम्ही चारही उमेदवारांना निवडून देणार आहे, कारण लाडकी बहीण योजना भारतीय जनता पार्टीचे आता मुख्यमंत्री आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, यांनी आज सगळ्यात ती चालू ठेवलेले आहे. का कारण मी असं सांगतो सांगू इच्छितो, जरी त्या ठिकाणी दुसरा कोण मुख्यमंत्री राहिले असते तरी योजना बंद पडली असती. फक्त फडणवीस साहेब इथे आहेत म्हणून लाडकी लाडकी बहीण योजना चालू आहे आणि याच्यापुढे ते आज सगळं चालू जोपर्यंत फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत त्यांनी दावे दिले की लाडकी बहीण योजना ही चालू राहणार आहे. तरी मी आमच्या लाडक्या बहिणींना देखील अशी विनंती करतो की आपण आपल्या भावाचा भाव दाखवून आपल्या बहिणींना आणि भावांना आपण मतदान आणि चांगल्या भरघोस मताने निवडून देण्यासाठी आपल्याला विनंती करतो.